हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं एका नवीन vlog. आज आपण कर्जतला आलोय. कर्जतला इथे एका रिसॉर्टला आलोय. आणि प्राजक्ता, काय नाव आहे या रिसॉर्टचं?
Royal River Farm.
Royal River Farm म्हणून या रिसॉर्टचं नाव आहे. सो आज ओव्हरनाईट स्टे असणार आहे इथे आपला आणि हा व्लॉग त्याच्याबद्दलच आहे. So stay tune. अजूनपर्यंत प्रॉपर्टीवरती कोण आलं नाहीये, कारण का इथे आम्हाला फक्त अजून आम्ही दोघांशिवाय बाकी कोणीच दिसत नाहीये. ओके, सो हे आमचं कॉटेज आहे. आम्ही ह्या कॉटेजमध्ये स्टे करतोय आणि हे समोर इथे गार्डन आहे छोटंफार आणि इथे सिटिंग अरेंजमेंट पण दिली आहे त्यांनी. जर तुम्हाला संध्याकाळी थोडंफार काही चिल करायचं असेल तर तुम्हाला इथे तुम्ही बसून मस्त चहा पीत एन्जॉय करू शकता. सो रूम टूर देऊया थोडी. ॲक्च्युली यांचे सगळेच जे कॉटेज आहेत ते 4 लोकांसाठी बनवले त्यांनी, त्याच्यामुळे तुम्ही 4 लोक इथे येऊ शकता. इथे 2 बेड आहेत मोठे, त्याच्यामुळे 4 लोक आरामात इथे येऊन तुम्ही राहू शकता. इथे टॉयलेट आहे आणि क्लीन आहे बऱ्यापैकी, बऱ्यापैकी नाही म्हणजे खूपच क्लीन आहे. आणि इथे बाथरूम स्पेशियस आहे. ओके, सो आता मी लंचला चाललोय. थोडा वेळात लंच लागेल इथे. इथे ह्यांचे 4 कॉटेज आहेत आणि एक विला आहे जो 6 बेडरूमचा आहे. हे तुम्हाला इथे दिसू शकतील, हे कॉटेज आहेत सगळे. आम्ही ह्या कॉटेजमध्ये राहतोय इथे आणि असे अजून दुसरे 3 कॉटेज आहेत. आणि इथेच पुढे एंट्रीच्या इथे हा इथे विला आहे वरती. सो हा विला 6 बेडरूमचा विला आहे. ओके, सो लंचमध्ये चपाती, पापड, कांदा, चिकन आहे. आणि रायता कसं आहे जेवण?
छान आहे, आवडलं.
ओके, सो सुरू करूया. आताच लंच करून झाला. जेवण चांगलं होतं. इथे थोडा वॉक करतोय. इथे खूप शांत आहे एकदम, म्हणजे तुम्ही याल आणि तुम्हाला जर मस्त टाइम स्पेंड करायचा आहे तुमच्या फॅमिलीबरोबर, फ्रेंड्सबरोबर आणि पीस हवं आहे तर ही जागा खूप छान आहे. तर मी तुम्हाला 2 मिनटं फक्त आवाज ऐकवतो इकडे. इथे बाजूला पाणी वाहत आहे, सो त्याचा तुम्हाला आवाज ऐकवतो.
हाच आवाज आम्ही आता जेवायला बसलेलो तिथे पण येत होता. आणि एवढं छान वाटतं, एवढं शांत वाटतंय इथे येऊन. म्हणजे आपण आपल्या धावपळीच्या आयुष्यातून थोडं लांब येऊन असं काहीतरी एक एक्सपिरियन्स केलं पाहिजे असं मला नेहमीच वाटतं. आणि म्हणूनच आम्ही इथे हा स्टे आज चूज केला. आता प्लॅन असा ॲज सच काही नाही आहे. इथे आम्ही फक्त रिलॅक्स करणार आहोत. इथे प्रॉपर्टीवरतीच थोडा टाइमपास करू. आता थोडं जाऊन रेस्ट करू आणि मग संध्याकाळी थोडं ऊन कमी झाल्यावर बघू. इथे क्लायमेट I guess थोडं कमी होईल, म्हणजे थोडं थंड होईल. बघूया. हा इथे पूल आहे. इथे तुम्ही जर स्विमिंग कॉस्ट्युम वगैरे आणला असेल किंवा तुमच्याकडे जर स्विमिंग पूलसाठी कपडे असतील तर नक्कीच हे करा. आणि इथे समोरच हा तुम्हाला इथे व्ह्यू दिसतो हा रिव्हरचा. आणि इथे तुम्हाला बुफे असतो लंचसाठी आणि डिनरसाठी. ओके, सो प्राजक्ता, आतापर्यंत एक्सपिरियन्स कसा होता इथे?
खूप छान वाटतंय, एकदम शांत, एकदम असं अनवाइंड केल्यासारखं वाटतंय. सो सॅटर्डे संडेसाठी it's a nice place.
Okay, actually हा प्लॅन प्राजक्तानेच केला आहे इथे यायचा. ती म्हणाली होती की जाऊन येऊया जरा, असं काही म्हणजे कुठे फिरायला जाण्यापेक्षा आपण जरा कुठेतरी प्रॉपर्टीवरती जाऊया कुठल्या तरी आणि तिथे थोडं रिलॅक्स करूया. So thank you.
Welcome.
Okay, आत्ताच इथे काही लोक रिव्हर राफ्टिंग करत होते आणि I guess तो स्टार्टिंगला तो कयाक करत होता ना? ओके. हां, सो मला माहीत नव्हतं कर्जतमध्ये रिव्हर राफ्टिंग पण होतं. सो जर कोणाला आयडिया असेल ह्याच्याबद्दल तर प्लीज कॉमेंटमध्ये सांगा की कर्जतमध्ये कुठे रिव्हर राफ्टिंग होतं. चाय टाईम, चहा आहे, कॉफी आहे आणि मस्त गरम गरम भजी आहेत. आणि इथेच आपला नदी आहे. सो आता आपण मस्त चहा वगैरे पिऊया आणि त्याच्यानंतर थोडं इथे लाईट वगैरे लागतील I guess.
का विचार?
हे दुपारपासून इथेच येते. आम्ही जेवत होतो तेव्हा पण ती इथेच होती आणि आता पण ती इथेच येते.
तिला मी आवडली. तिला मी आवडली.
ओके, आता आम्ही इथे डिनरसाठी थांबलोय. थोड्या वेळाने डिनर सर्व होईल. इथे थंडी पडायला सुरू झाली आहे, त्याच्यामुळे आता <laughs> जॅकेट घातलंय. कधी कधी आम्ही असे staycation करायला आवडतं आम्हाला, कारण का staycationमध्ये असं काही हे नसतं की सकाळी उठून आपल्याला लवकर उठायचं आहे आणि ह्या जागेवरती जायचं आहे, त्या जागेवरती जायचं आहे, आपल्याला ही आयटनरी कंप्लीट करायची आहे किंवा आपण जेव्हा फिरायला जातो बाहेर तेव्हा आपल्या डोक्यामध्ये हेच असतं की अरे आपल्याला हे फिरायचं आहे, ते फिरायचं आहे, ह्या गोष्टी ह्या ठिकाणी जायचं आहे, त्या ठिकाणी जायचं आहे. सो staycationमध्ये तसं काही नसतं, म्हणजे तुम्ही आरामात उठा, तुम्ही रिलॅक्स करा, कुठे बाहेर जायची गरज नाही तुम्हाला, तुम्ही प्रॉपर्टीमध्येच एक्सप्लोर करता. आणि कुठेतरी असं मला वाटतं की staycation हे खूप अंडररेटेड आहे. म्हणजे अजूनपर्यंत लोकांना <clears throat> नाही माहीत की असं म्हणजे असंही करता येईल म्हणून, की staycation जाऊन करू, तिकडे आराम करू, रिलॅक्स करू. खूप कमी लोक आहेत जे staycation प्रेफर करतात. सो येस, आणि आता थोड्या वेळाने डिनरला जाऊच आम्ही. आणि इथे बसलो, इथे मस्त ते पाणी वाहते त्याचा आवाज येतोय. लाईट नाही आहे त्याच्यामुळे काहीच दिसत नाही आहे एवढं, म्हणजे ते प्रवाह दिसत नाही आहे पाण्याचा तो. बट हां, चांगलं आहे, क्लायमेट पण चांगलं आहे, थंड झालं आहे आता. डिनरमध्ये आहे मंचाव सूप आणि प्राजक्ताची फेवरेट पावभाजी.
हो, खूप फेवरेट आहे माझी.
ओके, आणि I guess pulao पण आहे, म्हणजे व्हेज बिर्याणी. ठीक आहे, ओके, सो सुरू करूया.
येस, मी खाते.
एकदा खाऊन बघ कसे.
चांगलं.
ओके, सो आपण आता चालू करूया जेवायला.
सुप्रभात मंडळी, आजचा दुसरा दिवस आहे. सकाळचे 7 वाजलेत आणि आम्ही इथे आलोय वॉटरफ्रंटच्या इथे थोडं शांतीमध्ये, कारण का आता ह्या वेळेला कोणीच इथे नाहीये. आम्ही दोघंच जण आहोत. प्राजक्ता तिकडे बसली आहे मागे आणि बाकी इथे कोणीच नाही अजूनपर्यंत आले, कारण का सकाळी सगळेजण झोपलेत. आम्ही जेव्हा जेव्हा कुठेही जातो फिरायला तेव्हा आम्ही ट्राय करतो की कधीतरी एका एका दिवशी असं सकाळी येऊन बसावं इथे कुठेही, म्हणजे आम्ही जिथे जातो तिथे, की कारण सकाळी पहाटे लवकर कोणीच नसतं, त्याच्यामुळे तुम्हाला एक वेगळीच शांती मिळते. आणि आता पण इथे आम्ही आलो, मस्त शांत, सकाळी थोडंफार धुकं होतं इथे आणि ते बघून म्हणजे अजून शांत वाटलं. आणि इथे एक गोष्ट जाणवली की आपण जातो फिरायला तर आपण कचरा करू नका प्लीज, तुम्ही तिकडे जाऊन कुठेही कचरा करू नका, कारण का इथे आम्ही आता आलोय आणि सकाळी मी बघितलं, हे बघा, हे इथे प्लॅस्टिकच्या बॉटल्स वगैरे टाकलेल्या आहेत. म्हणजे एवढा छान सुंदर व्ह्यू आहे हा असा, आणि तुम्ही इथे येऊन कचरा करता आणि ते खराब करता. तर त्याच्यामुळे तुम्ही प्लीज जर कुठे जात असाल, तुमचा जे काही वेस्ट असेल, म्हणजे प्लॅस्टिकच्या बॉटल्स असतील किंवा जे काही रॅपर वगैरे असतील तुमचे चिप्सचे वगैरे, ते प्लीज तुम्ही कॅरी करा आणि एका डस्टबिनमध्ये टाका. तुम्ही इथे इथे टाकू नका आणि स्पेशली अशा जागेवरती येऊन तरी टाकू नका आणि ते खराब करू नका. ओके, आणि इथे सूर्योदय होतोय. ओके, सो ब्रेकफास्ट चालू झालाय. ब्रेकफास्टमध्ये आहे सँडविच, मेदूवडा, सांबार आणि चहा कॉफी. आणि इथे व्ह्यू.
इकडे आहे मांजर.
हो हो, अरे इथे कालपासूनच इथे इकडे.
तिला मी आवडली. नाही, इकडे नाही, खाली उतरायचं. इकडे काही नाही आहे. खाली उतर, खाली उतर. घे.
असंच इकडे जरा पाण्याच्या इथे बसलो होतो, सो म्हटलं जरा कॉफी घेऊया आणि इथे बसूया, छान वाटतंय. ओके, एक क्विक अपडेट. आता इथे एक काकाने सांगितलं की भिवपुरीला जो टाटा पॉवरचा हायड्रो प्लांट आहे तिथून हे पाणी सोडलं जातं. आता या व्ह्यूला गुड बाय बोलायची वेळ आली आहे. आपण आता चेकआउट करतोय. हो, लास्ट टाइम बघून घेतोय.
पण जर प्लॅन झाला तर परत या जागेवरती येऊ, कारण का ही जागा खूप सुंदर आहे. सो जर प्लॅन झाला तर नक्कीच येऊ आणि ग्रुप सोबत येऊ, म्हणजे फ्रेंड्स, फॅमिली यांना घेऊन येऊ. तुम्ही पण एकदा लास्ट टाइम बघून घ्या. हा विला आहे, इथे आरामात 20 ते 25 लोक राहू शकतील. 6 बेड आहेत.
आपण चेकआउट केलं आहे. आता इथून आपण चाललो घरी आणि आपलं staycation संपलेलं आहे. सो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि आपण भेटूया पुढच्या ट्रिपमध्ये किंवा पुढच्या कुठल्या staycationमध्ये आणि पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत स्टे हॅपी, बाय बाय.